नमस्कार, आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी, सर्वांसाठी अतिशय मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे बघा, मोठी बिग Update आहे. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, जे तुमचे गोल्डचे रेट आहेत, गोल्ड आणि सिल्वरचे रेट जे आहेत ते मोठी दिवाळीनंतर सोन्याचा भाव अचानक कोसळला. नवीन दर यादी पहा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर व्हिडिओला सुरुवात करूया. सराफा बाजारात गेल्या काही दिवसांपासून सोन्या चांदीचे दर सातत्याने वाढत होते, त्यामुळे ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ बसत होती. मात्र आता दिवाळीचा हंगाम संपल्यानंतर भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा आणि दिलासादायक बदल झाल्याचे पाहायला मिळालेले आहे. बघा, सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. सराफा बाजारात गेल्या काही दिवसांपासून सोन्या चांदीचे दर सातत्याने वाढत, ज्यामुळे ग्राहकांच्या खिशाला मोठी झळ बसत आहेत. मात्र आता दिवाळीचा हंगाम संपल्यानंतर भारतीय बाजार सोन्याच्या दरात मोठी दिलासादायक बातमी पाहायला मिळणार आहे. बघा, काय बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, 31 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाने सोन्याच्या दरात बघा किमतीत घसरण झाली आहे, तर चांदीच्या दरातही बदल दिसून आलेले आहेत. त्यामुळे आता सोने चांदी खरेदी करण्याची योजना आखत असाल तर तुम्ही तुमच्यासाठी एक सोन्यासारखी संधी ठरू शकते. आजचे लेटेस्ट दर तुमच्या तसेच कॅरेटनुसार दरातील फरक खालीलप्रमाणे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, जाणून घ्या संपूर्ण माहिती. तर देशातील आजचे जे सोन्याचे दर आहेत तर तुम्ही इथं बघू शकता. बुलियन मार्केटनुसार दरानुसार आजच्या मोठ्या सोन्या चांदीच्या किमती खालीलप्रमाणे आहेत. तर बघू शकता, 24 कॅरेट जे तुमचे सोने आहे, प्युअर 24 कॅरेटचे सोने असते ते, तर त्याचे 1,21,340 रुपये आहेत दर सोन्याचे. 22 कॅरेट सोन्याचे दर आहे 1,11,228 सोने आणि चांदीचे दर आहेत 1 किलो 1,48,520. तर असे बघू शकता, अशा प्रकारे हे जे दर आहेत ते देण्यात आलेले आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता, बहुतेक जे सोन्याचे दुकानदार आहेत तर ते 22 कॅरेटचे जे सोने आहे तेच वापरतात. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, तर बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी लवकरच जो तुमचा ऑक्टोबरचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट Update आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन Update आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांना बघा आता तुमची आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळे आता दोन्ही हप्ते तुम्हाला 3000 रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही, चिंता करण्याचं कारण नाही. ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट Update आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन Update असते सर्व लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. लवकरच तुम्हाला बघा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे जे आहेत ते लवकरच जमा होणार आहेत 3000 रुपये. त्यामुळे कोणत्याही प्रकारे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, चिंता करू नका. शासनाने बघा लवकरच आता तुमची बघा 1 ते 8 नोव्हेंबर दरम्यान जे आचारसंहिता आहे ती लागू होऊ शकते आणि त्या दरम्यान बघा शासकीय जे कामं असतात, कर्मचाऱ्यांचे जे भरती प्रक्रिया असते, सर्व प्रक्रिया थांबवली जाते, सर्व यामध्ये जे स्टॉप केले जातात आणि त्यामुळे जेवढे बी सरकारी कामं आहेत ते स्टॉप केल्यानंतर जे शासकीय कामांमध्ये अडथळा निर्माण होता कामा नये त्यासाठी आचारसंहिता लागू होते. त्यामुळे निवडणूक जी आहे ती निपक्षपातीपणे पार पडते आणि लाडक्या बहिणींसाठी. आणि तसेच तुम्ही पुढे बघू शकता की जे निवडणूक हे चांगल्या पद्धतीने पार पडावी, शांततेत पार पडावी, त्यासाठी ही आचारसंहिता लागू होते आणि त्यासाठी जे काही शासनाकडून निधी दिले जातात ते सर्व थांबवले जातात. आणि त्यामुळे बघू शकता तुम्ही लाडक्या बहिणींसाठी ही आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट Update आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.